छोटे छोटे भांडे येते स्टीलची. माणसं पण कमी झाली नाही गावाला सगळे मग.
सगळी मुंबई पडतो आम्ही आपला हा मुंबई राहणे.
हां, आमच्या नंदा आहेत
बटाट्याच्या भाजीत खोबरा टाकला किसून, अर्जुन भाताचं नाव घेताय मंदिरात बसून.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहोत आणि आम्ही आलो कामानिमित्त. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत निमित्त आमच्याकडे दरवर्षी महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो, याच दिवशी असतो. आम्ही अगदी लहान असल्यापासून खूप वर्ष झाले. तर आमचं गाव अजून अखंड एकत्र आहे, त्याच्यामुळे सगळ्या महिला एकत्र येऊन एकमेकांना वाण देतात आणि भेटतात.
भेटतात. हो,
या सणामध्ये आम्ही गावी नसतो, कारण लहान असताना सगळे अनुभवलेलं आहे. तर <laughs> निमित्त योगायोगाने आम्ही ह्या टायमाला होतो इकडे. तर आज त्याचा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. महिलांचा हळदी कुंकू पूर्वी बालवाडीमध्ये आमच्या अंगणवाडी खाली इकडे तिकडे असायचा, आमच्या घराच्या खाली.
गेल्या वर्षीपासून वरती होत आता देवळात
आता आमचं मंदिरावरती रामदेव तिकडे वरती होतं, महादेव महादेवीच्या मंदिरामध्ये. तर वर्षात तिकडे चाललंय, कशी तयारी असते, कसा हळदी कुंकू असतो गावाकडचा, तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे.
बघायला
आणखी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडा उशिरा येईल, कारण हळदी कुंकू नंतर चालू असतात कायम, आता आजच्या दिवसापासून सुरू होतील.
सुरू होते. हो,
पण तुमच्यापर्यंत रेंज नसते, हा उशिरा होतात ते प्रॉब्लेम्स.
गावाला कसं नेटवर्कच्यामुळे व्हिडिओ थोडे अपलोड उशिरा होतील, तर तुम्ही समजून घ्या.
हां, पण तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे हळदी कुंकू असतो महिलांचा.
हां हां,
तर सकाळची वेळ आहे, आम्ही लवकर उठलोय आणि अंगण वगैरे सारवलंय.
सकाळी सकाळी तयारी करायला मी गेले होते अंगणवाडीमध्ये.
हा, खाली अंगणवाडीत गेलेलो,
हां, ते आणलं होतं ना जे वाण द्यायला, ते घेऊन आम्ही वरती घेऊन गेलो.
ते सगळं मुंबईत आणतात.
ते थोडं शूट करायला नाही मिळालं, पण आता वरती साफसफाई करतात, कशी महिला तयारी करतायत ना, ते सगळं तुम्हाला आता बघायला मिळेल.
हां
मी आता जाते, कारण अगोदर सगळ्या महिला जमा होऊन सगळ्या पहिले साफसफाई करतात, त्याच्यानंतर मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होतो.
बरोबर करतात. तर इकडे बघा, पूर्ण आमचं घर आहे. सकाळ सकाळ कोवळं ऊन पडलंय आणि म्याव आमची म्हणे इकडे या, सकाळ सकाळ उठते ती खाऊ खायला. तर चला, वर्ष चालले.
चला मी जाते आता वरती.
ओके,
हे आमचं घर आहे आणि इकडून जायला रस्ता आहे असा मंदिराकडे. लवकर पोचतो ह्या, म्हणजे रस्ता शॉर्टकट आहे त्याच्यामुळे लवकर पोचतो इथून. दोन रस्ते आहेत देवळाकडे जायला. आम्हाला हा जवळ पडतो म्हणून आम्ही इकडूनच जातो जास्त करून. आता महिला सगळ्या वरती जमा झालेत, जाऊया पटापटा वरती आपण पण. महिलांचा आवाज येतो वरती. इकडचं सगळं वातावरण बघायला मिळतं कसं असतं ते. असं मधून पण येत असतो आम्ही. इकडं आमची मामी आहे. <laughs> साफसफाई चालू आहे इकडे, गवत वगैरे काढतायत. आता फरशी धुवून काढले सगळे. आपण जाऊया आतमध्ये, देवाचं दर्शन घेऊया आतमध्ये.
छोटे छोटे बालडे येते स्टीलची. एकूण एकूण किती बालड्या घेतल्यात? चला पकडा एका साईडने घ्या. तर मंडळी सकाळी महिला सगळ्या जमल्या होत्या आठ वाजता आणि सगळं तयारी केलेली हळदी कुंकवाची, वरती देऊळ वगैरे स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि एक तासामध्ये ते झालं. नंतर सगळे घरी येऊन आता परत अकरा बारा वाजता सगळेजण परत मिळायचं होतं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होणार होता. तर आता मी पण तयार झाले, तर जाते खाली पहिले अंगणवाडीमध्ये, तिकडे सगळ्या जमतायत महिला, त्याच्यानंतर मग देवळामध्ये जातील, तिकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर इकडे आमच्या नंदाई आहेत, जन्याई आहेत. हाय करा, काय म्हणता, हळदी कुंकवाला सगळे तयार झाल्या मस्त महिला.
हो तयार तयार, चला आता सगळ्यांनी.
चला सगळ्या जाऊया खाली. पहिला आधी इथे जमायचं आहे ना आपल्याला अंगणवाडीमध्ये, नंतर मग सगळ्या वरती जातील ना, होळीवरनं जातील काय?
बसला बघ कसा तो गवळी नसला
असू दे, गावची माणसाशीच बस, मग काय झाला. ही आमची आका आहे, कशी कर
आकाशात
दादा बघील ना तुला.
बघेल
हा, ह्या आमच्या शेजारी रमाई आणि इकडे आमच्या पाटातल्या आई, त्या मांडली आई.
पाटातलं
चला जाता की असे आई बरं आहे ना. मी काल आले सकाळी.
बरी आहेस ना? पोरा पोर आल्या मोठी बाई बरी आहे ना?
हो बरे. नाही दोघंच आले आम्ही. हो बरे आहेत, बरे जातात.
आम अशी
जनाई आमच्या गाणी बोलतील ना
होय का? नाही बा, ये ना.
हा आमचा सावऱ्यातलं घर. दरवर्षी तुम्ही बघत असता गणपतीमध्ये इथल्या व्हिडिओ. गणपतीमध्ये मोहळ इकडचा म्हणजे घरच सजलेला असतो.
मोठा घर.
हो, ही सावरेवाडी बोलतात, इकडे आलो आम्ही.
आई बरं आहो ना? हो हो. काल आले आई. ओ आई बरे आहो ना?
हो कंडी आली गो.
काल आले.
नाही पाणी आणत आता.
इथं पहिली पूजा करायची ना, त्याच्यानंतर देवळात जायचं.
हो.
हो.
खाली सारू.
हा आमचा होलीचा परिसर आहे इकडचा. हवा सुटले व.
हवा हवा
हम्म.
नाही, पण अगरबत्ती लावायला हवी ती ना.
हाय फुलं हाय. सगळं सुखसुकट झालं.
आता ते दोन वर्ष नाही.
तर माणसं पण कमी झाली नाही गावाला सगळे मग.
सगळी मुंबई पडतो आम्ही आपलं हा सगळी मुंबईला ना नाटक करायला.
हां हां.
म्हणजे किती यायची.
हम्म. सगळे मुंबईला
सव्वीस जानेवारी सगळी ऊस गेली. सव्वीस जानेवारी आमच्या खोंड्यातला का आटपायचा
सगळे. हा.
लाटला नाही तो उच्चा बघ पोरांचा व्हायला नाटक. आमची पोर म्हणाली लवकर ये बेगन तिघी रेकरची रड घाणा मग आम्हाला निघवायला हवे आहे.
हम्म.
हो येता निघवाय.
चला आता वरती जायचं ना देवळात.
चला आता देवलात वाजले.
देवळात जाऊया. हो. माल्याची होली गावात फिरत फिरत चालत.
दोन हात आणू वाजवती सगळे कोण लावील.
हा हो.
आता कुठं मागं
काय पूजा हळदी कुंकवाला आली ना?
हळदी कुकूला आला आला मला बालल्याच भेटायच्या हात.
बालद्या भेटणार आता.
हो हो बालल्या भेटायच्या.
काय वाढाय, वरण वाढाय.
आम्हाला बालल्या भेटायच्या.
हा.
बाय तू मामय कालेश्वरी जाख माता निवत खेतुरपळ वाटकनी साखर सत्याचा देव बाय माझे. आज मकर संक्रांत आहे, तर सर्व मुंबईकर मंडळीला, गावच्या मंडळीला कुठं फिरतील हिंडतील त्यांना सर्वांना सुखाची बांधतो बघ.
देवीची आरती होते आता इथे, म्हणजे
मामय कालेश्री जाखमाता निगवतकर खेजूरपाल वाडकर करेल साखर करेल.
हे आमच्या देवांची नाव आहेत सगळे.
तिकडनं पण येतात ना.
आज दरवर्षीप्रमाणे आपल्या इथे आपण मकर संक्रांत साजरी करतोय. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया.
गावाकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हणजे एक वेगळाच महिलांचा आनंद असतो. दरवर्षी महिला या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत असतात. गावाकडच्या महिला खास करून शेतीमध्ये वर्षाचे बाराही महिने बिझी असतात, परंतु अशा कार्यक्रमांतून त्या एकत्र येतात आणि एकमेकांची हितगुज होतात आणि खूप आनंदी असतात त्यावेळेस.
इकडे मुंबईला जी पण मंडळी आहेत ना, ज्यांचे सदस्य आहेत त्यांची पण नावं असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे.
रंजना राजेंद्र रटाटे.
एकूण किती महिला आहेत ताई?
काय आपले एकशे चोपन्न.
एकूण महिला किती आहेत बोला? एकशे चोपन्न. सगळ्यांना वाण आणता ना, जे मुंबईला पण राहतात त्यांना सगळ्यांना.
हो, सर्वांना, सर्व सर्व.
बघा, म्हणजे एकशे चोपन्न वाण असतात.
त्या हिची रंजना राजेंद्र आणि अनिता आनंद रटाटे.
हा
मानसी चंद्रकांत रटाटे.
बघा, इकडे आमच्या शेजारनी आई आहे. नमस्कार आई. आणि इकडं मावशी पण आहे.
आता परत हो बाय, नाका आला आता.
आई थांबा.
जय सद.
जय सद्गुरू. थांबा आई.
अंजली अनिल आणि
तुमच्या किती घरात येतील? दोन दोन ना? तर संक्रांतीचे ते तिळगुळ खाल्ले सगळ्यांनी तिळगुळ?
खाल्ला खाल्ला.
छान झाला कार्यक्रम पण हळदी कुंकवाचा, मस्त वाटला, आवडला.
आवडला.
हा, ए ऐका ऐका, परत परत.
मैदानावर सोन्याची चैन, कापाच्या मैदानावर सोन्याची चैन, मधुकर भरतरांचं नाव घेते वसंतची बहीण.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा आई घ्या,
आई घेतात जोरात बोला.
चांदीच्या डबीत सोन्याची चैन, किस किसन भरताचं नाव घेता संतोषी बहीण.
हसू नका हो.
हसलीस तू एक नंबरला.
हा, जो हसेल त्याला पहिला उठवायचं नाव घ्यायला.
इकडं नाही घे, नाही नाही येत घे.
घे. नाही नाही नको, बाया घे, नको, मला नाहीत नाव.
घ्या तुम्ही घ्या.
मी घेऊ घेऊ हसू नका. असती मामाईच्या मंदिरात नमस्कार करते वाकून, मामाईच्या मंदिरात नमस्कार करते वाकून, स- सचिन रावांचे नाव घेते, स- सचिन भरतरांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
सचिन राव. काय मस्त. अजून कोण घेत? अजून कोण घेत?
अगं नाव घेत काय?
घ्या लवकर.
येत नाही.
हा,
आबोलीची वेणी चक्र गेला ढाकून, महेशरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
काय त्याने नाव घेतला?
मी नाही घेतला.
तुम्ही घ्या ताई, घ्या घ्या.
अगं बोल, ए बाया बोल बोल लवकर, काय ते बोल. पायातल्या जोडीला चांदीचं फूल, अं, काय हो,
मिस्टरांचं नाव घ्या तुमच्या.
अनिल भरतानाचं नाव घेते रटाट्यांची सून.
हा, टाळ्या वाजवा. तुम्ही घ्या. हा घ्या. ए मोठ्याने नाव घ्या, आवाज आला पाहिजे.
पन्हाळी माझे माहेर, आंबवली माझे गाव, परदेशपतींचे नाव घेते, प्रियांशी माझे नाव.
काय काय कोण? हा
वन बाटली टू ग्लास, वन बाटली टू ग्लास, टू बाटली वन ग्लास, राजेंद्र राव माझे फर्स्ट क्लास.
बोल. नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर. सतीश रावांचे नाव घ्यायला नेहमीच असते मी हजर.
बटाट्याच्या भाजीत खोबरा टाकला किसून, अर्जुन भरतारचं नाव घेताय मंदिरात बसून.
अरे वा.
मामाई देवीच्या
ऐका ऐका, थांबा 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 थांबा.
महेंद्ररावांचा मान घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
नाही ना, अर्धवट झालं हे, अर्धवट झालं बरोबर.
माझीच भाजी मेथीची, स संदीपरावां संदीपराव माझे प्रीतीचे.
त्या काठाला माझा हिरवाच गाव, जगात न मिरविते त्याचे लावून नाव.
डबल बोलाय,
फुलं बोलू पर डबल
डबल म्हणजे माणसाला लक्षात राहिलं असं.
निळ्या काळीच्या काटाला माझा हिरवाच गाव, जगात न मिरविते त्याचे लावून नाव. निळ्या काळीच्या काटाला माझा हिरवाच गाव, जगात मिरविते त्याचे लावून नाव. फुलं ओढिताच पुढे रस्ता येईल तांबळा, जरी दिसला वाकळा घरी आणील सरळ. फुलं ओढिताच पुढे रस्ता येईल तांबळा, जरी दिसला वाकळा घरी आणील सरळ.
बोलू दे त्यांना, मामी नाही बसले.
नाही ना ना वाहते तुन खालती साळ वाकते सोन्यात, बघाल तर देवतानी कुंकू प्रत्येक धान्यात. माणसाच्या जागीसाठी दाटी करितात माड, गर्दीमध्येच एखादे आंब्या फणसाचे झाड. असो झाडी किंवा वाडी सुने नाही वाटायाचे, नादिया पुल्याच कोणी तेथे जात सायाचे. थोड्या पायी वाटा हिंडा लाल तांबड्या वाकळ्या, तशा बघाल टेकड्या थोड्या उपडी झालेल्या. जिथे होईल मत्यान तेथे पान वाळलेले, काळोखात कुणी तरी ज्योतिष घेऊन आलेले. श्री प्रेमळ जीवांची पाच हजाराची वस्ती, खडा मारिताच परी दिसे मुलांची मस्ती. जिथे जे जे काही भरले ते ते सगळ्या गावाचे भाग्यभूषण वाटते एका दुर्गाच्या नावाचे. उभ्या गावाच्या जाईने तिथे मंदते मंदिर, आई काही चांदण्याचे.
तुझ्या ते सुंदर झालं जेव्हा चुकू नका, तिची पूजा नैवेद्याला नका राहू आल्या विन माझ्याकडे निवाऱ्याला. असा गोव्यातच गाव, असा खेड्यातच गाव, इथे येऊनी राहूनी डोळे भरुनी पावा.
टाळ्या वाजवा. मस्त. हा, मावशी तू कविता गाणं बोललंस ती कविता होती ना?
हा, कविता.
ती तुम्हाला शाळेत असताना, म्हणजे चौथीला असताना.
शाळेत असताना, चौथीला असताना मी सत्तरला शाळेत गेली, पंच्याहत्तरला शाळा सोडली.
बघा. हा
आणि माझी अजून कविता ते लक्षात आहे.
बघा, म्हणजे त्या सत्तरला शाळा सोडल्यानंतर ती कविता चौथीला होती, तेव्हाची कविता त्यांनी आ- आठवणीत ठेवली ना, आणि ते आता बोलून दाखवले. भारी वाटलं सगळ्यांना. छान.
हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून.
आता पुरं झालं घरात बसून, आता पुरं झालं घरात बसून, उठ उठ
कंबर कसून,
ती कंबर कसून,
चूल आणि मूल यातच गेलं, जीवन नारीचं वाया गेलं, जीवन नारीचं वाया गेलं.
चूल आणि मुलं.
नारीचं वाया गेलं, जीवन नारीचं वाया गेलं. चूल आणि मूल यातच गेलं, जीवन नारीचं वाया गेलं, जीवन नारीचं वाया गेलं. जीवन नारीचं वाया गेलं, जीवन नारीचं वाया गेलं. या जगाची या जनाची तू जननी असून, उठ हक्कासाठी कंबर खसून, उठ हक्कासाठी कंबर खसून. या जगाची या जनाची तू जननी असून, उठ हक्कासाठी कंबर खसून, उठ हक्कासाठी कंबर खसून. आता पुरं झालं घरात बसून, आता पुरं झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर खसून.
झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊच झुला माझा पाखरू ग, वाऱ्याचा लेकरू ग, झुला माझा पाखरू ग, वाऱ्याचा लेकरू ग.
हळदी कुंकवांचा कार्यक्रम आता झालाय, आता अंताक्षरी चालू आहे सगळे महिलांची इकडे तिकडे चालू झालंय. अंताक्षरी.
किनारी गो किनारी लावीला झाड ळ आलाय ल
तुम्हाला ल आलाय, ल ल आलाय ना तुम्हाला? हा.
ले ले बाय चिवडा ले ले गरम मसाला बाय चिवडा ले ले बाय कनुया चिवडा घ्या
गरम मसाला बाई चिवडा घ्या.
वर्षा आणि मी सुद्धा आमचं बालपण गावाकडेच गेले, कोकणामध्ये. आमचं प्राथमिक शिक्षण इकडेच झालं आहे. कामानिमित्त आम्ही परत शहरात गेलो, परंतु जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस आम्ही गावाकडे येऊन अशा सणांचा आनंद घेत असतो. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचवताना आम्हाला खूप आनंद होतो. आणि याच्या अगोदर पण तुम्ही आमच्या गावातले वेगवेगळे सण त्योहार उत्सव बघितले असतील, तर हा व्हिडिओ आतापर्यंत तुम्हाला कधीच दाखवलेला नव्हता, तो या निमित्ताने तुमच्यासमोर आम्ही घेऊन आलेलो आहोत.
आज आपला हळदी कुंकू चांगल्या प्रकारे पार पडला आणि आता त्याच्या आजचा कार्यक्रम संपवायचा असं मी जाहीर करते.
तर हळदी कुंकू झालेलं आहे वर्षाचं आणि गावाकडे मला वाटतं लग्न झाल्यापासून मला वाटतं पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच सेल. हा
हां, कारण ह्या टायमाला सीझनमध्ये नसतोच आपण.
नसतो. हा
आणि छानपैकी बालदी मिळाली आम्हाला, दोन बालदी.
हा दोन बालड्या आहेत, म्हणजे एक आमच्या बाजूच्या आई आहे त्यांची आहे आणि एक आमची आहे, म्हणजे ती मुंबईला असतात.
हां हां, आणि तिळगुळ मिळाले, छान वाटलं.
हा तिळगुळ मिळाले.
आणि तुला एक्सपिरियन्स कसा वाटला तिकडे?
हो मस्त वाटलं, छान. महिलांनी पण छान मस्त अंताक्षरी पण बोलल्या, त्यानंतर नावं घेतली, गाणी बोलल्या, छान वाटलं.
हां,
म्हणजे गावाकडे हळदी कुंकू भारी झालंय.
आणि ह्या हळदी कुंकूला खास करून महिला सगळे जमतात. आणि बघूया हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा थोडा जरी आला तरी समजून घ्या, कारण गावाकडे रेंज नसते.
बरोबर. हो
तर आम्ही गावाला तुम्हाला गावाकडच्या ह्या गोष्टी फील द्यायचा प्रयत्न करत असतो. आणि सध्या आम्ही दोघंच आलो आहे गावाकडे, कामं पण आहेत, त्यानिमित्ताने गावची लाईफ पण जगतोय, इकडचा अनुभव घेतोय, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन गोष्टी पोचवतोय पण.
हो बरोबर
आणि आपले हे कामच आहे, तर आपण ते करत राहू. आणि तुमच्या छान छान प्रतिक्रिया आल्या तर आम्हाला आणखी नवीन नवीन असे गावाकडचे व्हिडिओ बनवायला आणखी हुरूप येईल. आणि आम्ही विचार करतोय आणखीन चांगले चांगले व्हिडिओ कसे बनतील. सो तुमच्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या तर आम्हाला आणखी हुरूप येईल काम करायला.
बरोबर.
सो तुम्ही सजेस्ट करू शकतात आम्हाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आमच्या गावाकडच्या महिलांचा आवडला असेल कार्यक्रम पूर्ण, तर जरूर कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.
Bye bye bye.